प्रश्न पहिला, कोणत्या देशात डेव्हिस चषक टेनिस स्पर्धा दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आली आहे? उत्तर आहे पाकिस्तान. प्रश्न दुसरा, वाचन चळवळ हा उपक्रम कोणत्या राज्यातील सर्व शाळांमध्ये राबविला जाणार आहे? उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न तिसरा, एम ए अवॉर्डने कोणत्या भारतीय कॉमेडियनला सन्मानित करण्यात आले? उत्तर आहे वीरदास. प्रश्न चौथा, जागतिक मासेमारी दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? उत्तर आहे एकवीस नोव्हेंबर. प्रश्न पाचवा, मुख्यमंत्री पेमा खांडू यांनी कोणत्या राज्यात लेखकांचे गाव साकारण्याची घोषणा केली? उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. प्रश्न सहावा, कोणती मेट्रो सेवा देशातील पहिली मेट्रो सेवा ठरली जिने चंद्रयान तीनचे टोकन जारी केले? उत्तर आहे कोलकाता. प्रश्न सातवा, सध्या भारताच्या सर्वोच्च न्यायालयात कोणाचा पुतळा आहे? आता सध्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा लावलेला आहे, पण त्याच्या अगोदर महात्मा गांधी यांचा पुतळा होता. प्रश्न आठवा, जागतिक बिलियर्ड्स अजिंक्य दोन हजार तेवीस हे विजेतेपद हे पंकज अडवाणीचे कितवे अजिंक्यपद आहे? उत्तर आहे सव्वीसावे. प्रश्न नववा, सेनिस पॉला पॉलासिऑन मिस युनिव्हर्स दोन हजार तेवीसची विजेती निकारागुआ देशाची कितवी स्पर्धक आहे? उत्तर आहे पहिली स्पर्धक. प्रश्न दहावा, ग्लोबल टीचर प्राइज दोन हजार तेवीस मिळालेल्या सिस्टर झेप कोणत्या देशाच्या नागरिक आहेत? उत्तर आहे बघा पाकिस्तान देशाच्या. प्रश्न अकरावा, कोणत्या देशात जगात सर्वाधिक कामाचे तास आहेत? उत्तर आहे यू ए ई. प्रश्न बारावा, नुकतेच निधन पावलेले एस व्यंकटरमणन हे कोणत्या काळात आर बी आयचे गव्हर्नर होते? उत्तर आहे बघा एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे ब्याण्णव या काळात. प्रश्न तेरावा, कोणत्या राज्यामध्ये निर्यातीला चालना देण्यासाठी औद्योगिक पार्क उभारले जाणार आहेत?
आणि उत्तर आहे बघा आपला महाराष्ट्र. प्रश्न च पं चौदावा, नुकतेच निधन पावलेल्या न्यायमूर्ती एम फातिमा बीबी या भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या कितव्या महिला आहेत? उत्तर आहे बघा पहिल्या महिला. प्रश्न पंधरावा, सर्वाधिक कार्बन उत्सर्जन कोणत्या देशातून होते? आणि उत्तर आहे बघा मित्रांनो चीन या देशातून होते.